आता आपण बघणार आहोत पुढारी न्यूजचा स्पेशल सेगमेंट MAHARASHTRA नेक्स्ट, माझे सहकारी रिद्धी म्हात्रे सोबत.
नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. महाराष्ट्र नेक्स्ट या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आठवडाभरातील महत्त्वाच्या बातम्यांवर आता आपण नजर टाकूया. महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रामध्ये एक कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं ध्येय सरकारनं ठेवलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये बोलताना हा निर्धार सांगितला.
मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख लखपती दिदी आपण तयार केल्या. या वर्षी पुन्हा पंचवीस लाख लखपती दिदी आपण तयार करणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या माझ्या एक कोटी बहिणी अशा असतील की ज्या लखपती दिदी असतील, हा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे.
सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सर्वोत्तम यंत्रणा राज्य सरकारनं निर्माण केली आहे. सोशल मीडियातून होणारे गुन्हे रोखण्यासाठी गरुड दृष्टी टूल प्रणाली विकसित करण्यात आली आहे. नागपूर पोलीस विभागाच्या वतीनं गरुड दृष्टी सोशल मीडिया मॉनिटरिंग आणि सायबर इंटेलिजन्स प्रकल्पाबाबत सादरीकरण मुख्यमंत्र्यांसमोर करण्यात आलं आणि यावेळी सायबर आर्थिक गुन्ह्यांच्या तपासातून प्राप्त झालेली तब्बल दहा कोटी रुपये रक्कम फसवणूक झालेल्या नागरिकांना परत देण्यात आली.
गरुड दृष्टी ही जी एक ॲप किंवा व्यवस्था या ठिकाणी पोलिसांनी तयार केली आहे. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून त्या ठिकाणी हे सगळे फ्रॉड थांबवण्याचा प्रयत्न केलाय. ते जे अकाउंट फ्रीज केले जातात ते डिफ्रीज करणं, त्यातले पैसे पुन्हा परत आणणं, विक्टिम्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, अशा प्रकारचा एक महत्वाचा हा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय.
अहिल्यानगर ते पुणे रेल्वे मार्गासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला गेला आणि शुभारंभ करण्यात आला.
आता नगरवरनं ट्रेन दौंडला जाते, दौंडवरनं पुण्याला जाते. एक प्रकारे शंभर सव्वाशे किलोमीटर डी रुटींग केलं जातं. नगरवरनं जर थेट पुण्यापर्यंत आपण लाईन केली तर त्यातनं आपले मोठ्या प्रमाणात वेळही वाचेल आणि डिस्टन्सही कमी होईल. आणि त्या संदर्भात पुढच्या काळामध्ये रेल्वे मिनिस्ट्रीशी चर्चा करून त्यांच्या माध्यमातून हेही काम आम्ही करतो.
अमेरिकेनं वाढवलेल्या टॅरिफचा महाराष्ट्रावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे राज्यातील निर्यात प्रधान उद्योगांवर संभाव्य परिणाम तसंच जागतिक बाजारातील स्पर्धात्मकतेवर होणारे परिणाम या सगळ्याचा अभ्यास करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. झपाट्यानं विस्तारत असलेल्या पुणे शहरामध्ये आता पोलीस आणि पोलीस स्टेशन सुद्धा वाढणार आहेत. पुण्यासाठी आणखी पाच नवीन पोलीस स्टेशन्स देण्याला मान्यता देण्यात येणार आहे आणि एक हजार पोलीस सुद्धा वाढवले जाणार आहेत.
पाच पोलीस स्टेशन नव्याने आपल्याला मागितलेले आहेत.
ज्याच्यामध्ये लोहगाव, लक्ष्मीनगर, नरे, येवलेवाडी आणि मांजरी असे पाच पोलीस स्टेशन मागितलेले आहेत. आता खरं म्हणजे मी असेल किंवा अजितदादा असतील, पुण्याचं काही आलं की आम्ही नाही म्हणतच नाही, डायरेक्ट होच म्हणतो, त्याच्यामुळे काळजीचं कारण नाही आहे.
जे काही गुन्हेगार आहेत, ती विकृती आहे, ती प्रवृत्ती आहे, त्यांचा बंदोबस्त करणं हे आपलं काम आहे. त्याच्याकरता अत्याधुनिक सगळ्या सुखसोयी या देण्याच्या करता हे राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही, याही बद्दलचा विश्वास मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने या ठिकाणी पुणेकरांना आणि पुणेकरांच्या मार्फत राज्याला देऊ इच्छितो.
आता बातमी मुंबई ठाण्याला जोडणाऱ्या मेट्रो चारची. ठाण्यातील या पहिल्या मेट्रोची पुढच्या महिन्यामध्ये चाचणी सुरू होणार आहे. गायमुख ते कापूरबावडी या मार्गावर सुरुवातीला चाचणी होईल. पहिल्या टप्प्यातील या मार्गावर आठ स्टेशन्स आहेत आणि या वर्षाअखेरीस या मार्गावर मेट्रो सुरू होणं अपेक्षित आहे.
सप्टेंबरमध्ये मेट्रोचं ट्रायल रन होण्याची दाट शक्यता, म्हणजे तसा प्रयत्न आमचा आहे. आणि वर्षअखेरीस जी मेट्रो जी लेन सुरू, ज्याचा ट्रायल रन होईल ती कमिशन देखील सुरू करण्याचा देखील आमचा मानस आहे.
मराठी सिनेमांना मल्टिप्लेक्समध्ये अतिरिक्त शो मिळावेत यासाठी सरकारनं समिती स्थापन करण्याचे आदेश दिलेत. समितीनं दीड महिन्यात शासनाला अहवाल सादर करावा. मराठी सिनेमा जगला पाहिजे अशी राज्य सरकारची भूमिका असल्याचं सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय.
मराठी सिनेमांना प्राधान्य देणं, त्यांना वेळ देणं, प्राईम टाईम देणं, डेडिकेटेड स्क्रीन त्यांना मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांची होती. तर त्यावर एक समिती गठीत केलेली आहे आणि दीड महिन्यामध्ये या समितीचा अहवाल येईल आणि त्यावर आम्ही हेही सांगितलं, सरकार म्हणून, शासन म्हणून जे जे आम्हाला काही करायचं आहे तेही तुम्ही सूचित करा, त्यावर शासन देखील सकारात्मक आहे.
या सगळ्या बातम्यांसह MAHARASHTRA नेक्स्ट या विशेष बातमीपत्रामध्ये इथेच थांबते. नव्या घडामोडींसह पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा भेटू. बघत रहा पुढारी न्यूज.